नापिकी व कर्जाला कंटाळून शेतकऱ्याची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या, घोणसरा शेत शिवारातील घटना. महागाव तालुक्यातील सातघरी येथील एका शेतकऱ्याने सततच्या नापिकी व कर्जाला कंटाळून घोणसरा शेत शिवारातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना चार ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. विनोद हिरा जाधव वय अठ्ठेचाळीस असं मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार तीन ऑगस्ट रोजी सकाळी मृतक विनोद बैल चारण्यासाठी शेतात गेला होता. सायंकाळी बैल घरी आले, मात्र विनोद परतला नसल्याने नातेवाईकांनी विनोदचा सर्वत्र शोध घेतला. दरम्यान विनोदचा मृतदेह शेतातील विहिरीत आढळून आले. त्याच्यावर युनियन बँक आणि जिल्हा मध्यवर्ती सोसायटीचे कर्ज होते. सतत चार वर्षापासून नापिकी व कर्जबाजारीपणा व दिवसेंदिवस घटत चाललेली कृषी उत्पादकता व सध्या एका महिनाभरापासून अतिवृष्टीमुळे शेतात पिकांची परिस्थिती समाधानकारक नसल्याने यावर्षी सुद्धा नापिकीला सामोरे जावं लागेल. घेतलेलं कर्ज फेडावं कसं या आर्थिक विवंचनेत गत चार पाच दिवसापासून तो कुटुंबात कोणाशी संवाद साधत नव्हता, चुपचाप राहत होता. अखेर मानसिक तणावाखाली येऊन त्यांनी आत्महत्या केली. घटनेची माहिती कळताच मृतदेह विहिरीबाहेर काढून शवविच्छेदनासाठी पुसदच्या उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. या प्रकरणी प्रवीण उत्तम जाधव यांच्या तक्रारीवरून पुसद ग्रामीण पोलिसांनी मर्ग दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास पुसद ग्रामीण पोलीस करत आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.